नमस्कार, मी संतोष विश्वनाथ संगमनेरे, मुक्काम पोस्ट खेरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी एक कांदा उत्पादक शेतकरी आणि जी माझी कांद्याची जी लागवड आहे ती थोडी लेट झाली काही कारणास्तव, म्हणून माझ्याकडे सुमिल कंपनीचे प्रतिनिधी आले. कारण मी जे कांदे लावले त्या कांद्यामध्ये मला वाटत नव्हतं का या वर्षी माझे कांदे होतील, कारण लेट लागण्यामुळे मला त्याचं उत्पन्नाचंही वाटत नव्हतं. म्हणून त्यांनी मला, ते प्रतिनिधींनी मला SULXTRA या खताचा एक एकरी 10 किलो वापरले, ते मला त्याचे अत्यंत सुंदर फायदे भेटले. त्याच्यामध्ये त्याचीवाली ती ग्रीनता, उंची आणि दुसरं असं मांड, जी कांद्याची जी मांड असते ती मांड, कांद्याची जी साईज, जी क्वालिटी त्याच्यामध्ये मला खूप सुंदर वाटली ती. त्याच्यामुळं मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रति एकर 10 किलो हे सुमिल कंपनीचं SULXTRA खत वापरावं आणि त्याचे फायदे खूप सुंदर आहे. आणि खरोखर जे उत्पन्नामध्ये जे आपले जे हे आहे ना, माझं साधारण मला आज जाणवतं की यावर्षी कमीत कमी माझं आलं 15 ते 20 क्विंटलमध्ये उत्पन्न जास्तच वाढेल.